चालूनी आले तुझ्या घाटा पायी मोडला माझ्या काटा, सोडूनी दिल्या सर्व वाटा. शिव शंकरा आज मला भेटा, भोलेनाथा आज मला भेटा. चालूनी आले तुझ्या घाटा पायी मोडला माझ्या काटा, सोडूनी दिल्या सर्व वाटा. शिव शंकरा आज मला भेटा, भोलेनाथा आज मला भेटा. अंगी भस्म लावलेला, गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा. अंगी भस्म लावलेला, गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा. कपाळी चंद्र रेखलेला. शिव शंकरा आज मला भेटा, भोलेनाथा आज मला भेटा. चालूनी आले तुझ्या घाटा पायी मोडला माझ्या काटा, सोडूनी दिल्या सर्व वाटा. शिव शंकरा आज मला भेटा, भोलेनाथा आज मला भेटा. गंगा ठेविले मस्तकी, रूप अर्धांगी पार्वती. गंगा ठेविले मस्तकी, रूप अर्धांगी पार्वती. पुढे शोभे गणपती. शिव शंकरा आज मला भेटा, भोलेनाथा आज मला भेटा. चालूनी आले तुझ्या घाटा पायी मोडलास तू काटा, सोडूनी दिल्या सर्व वाटा. शिव शंकरा आज मला भेटा, भोलेनाथा आज मला भेटा. नंदी असे वाहनाला, कुंडल शोभे कानाला. नंदी असे वाहनाला, कुंडल शोभे कानाला. हाती डमरू वाजणारा. शिव शंकरा आज मला भेटा, भोलेनाथा आज मला भेटा. चालूनी आले तुझ्या घाटा पायी मोडला माझ्या काटा, सोडूनी दिल्या सर्व वाटा. शिव शंकरा आज मला भेटा, शिव शंकरा आज मला भेटा.
शिवदास विनविते आता दर्शन घ्यावे गुरुनाथा. शिवदास विनविते आता दर्शन घ्यावे गुरुनाथा. चरणी ठेविले माथा शिवशंकरा आज मला भेटा भोलेनाथा आज मला भेटा. चालूनी आले तुझ्या घाटा पायी मोडलास तू काटा. सोडूनी दिल्या सर्व वाटा शिवशंकरा आज मला भेटा भोलेनाथा आज मला भेटा.